सांगली मिरज कुपवाड महापालिकेत काम करणाऱ्या मानधन बदली रोजंदारी कायम सर्व सेवकांची मीटिंग पार पडली सदर मीटिंगमध्ये महापालिकेने शासनाकडे मानधन बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना मनपाच्या सेवेमध्ये कायम करणे यासंदर्भात शनिवार दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री यांच्या मिरज येथील कार्यालयासमोर मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती महापालिका कामगार सभेचे सचिव श्री विजय तांबडे यांनी दिली आहे मिरज तालुका प्रतिनिधी सांगली निरोधारी पार्षद महापालिकेतील सर्व मानधन बदल रोजंदारी कर्मचाऱ्यांना संघटनेच्या वतीने आव्हान करण्यात येते कि आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना माहितच आहे महासभेमध्ये बंदी रोजगारी कर्मचाऱ्यांना कायम करण्याबाबतचा प्रस्ताव पारित झालेला आहे तो शासनाच्या मंजुरीला प्रस्ताव केल्यानंतर आहे पण सदर प्युरीना गे। महापालिका प्रशासनाने वेगवेगळी उत्तर दिलेले आहे या सर्व दरम्यान या घटनाक्रमादरम्यान मान्य पालकमंत्री तथा महाराष्ट्राचे कामगार मंत्री माननीय सुरेश भाऊ खाडे महापालिकेमध्ये सदिच्छा भेटीस आली असता संघटनेच्या प्रतिनिधींनी सदर प्रस्तावावर विचारणा केली मान्य मंत्री सर्वांच्या समक्ष आश्वासन दिलेले होते की सदर पाठवलेल्या प्रस्तावावर माझ्या स्वतःच्या उपस्थितीमध्ये नगर विकास खात्याचे सचिव फायनान्स सचिव मान्य आयुक्त साहेब व युनियन प्रतिनिधींची मी लिलिंग बोलवतो व सदर प्रस्ताव ताबोतोबी मार्गी लाव असे आश्वासन मान्य मंत्री संघटनेच्या प्रतिनिधींना आताच्या स्थितीमध्ये सर्व सर्वात गोष्ट म्हणजे आचारसंहिता लागेल हे काही जर विधानसभेची जर आचारसंहिता लागली तर आपल्या प्रस्ताव मंजुरीबाबत फार मोठा अडथळा येणार आहे त्यासाठी आपण मंत्री महोदयाने दिलेल्या दे आश्वासनाप्रमाणे कारवाई करावी यासाठी आपण दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी शनिवारी मिरज येथील बालगंधर्व नाट्यगृह मंदिर मिरज इथून सर्व कामगार मोर्चा मोर्चा आणि शांततेच्या मार्गाने मोर्चा येऊन जे आमदार साहेबांचे लक्ष्मी मार्केट मिरज येथे काढले आहे देन तिथे येऊन त्यांना निवेदन देण्याचे ठरलेले आहे तरी सर्व कर्मचाऱ्यांनी शनिवार दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी कोणतीही सबब न देता कोणतेही महत्वाचे कारण असले तर ते बाजूला काढून वेळेवर मोर्चा शांततेच्या मार्गाने मान्य मंत्री महोदयांना निवेदन द्यायचे आहे कर्मचाऱ्यांना मी आणखीन करतो सदर मोर्चा अतिशय चांगल्या पद्धतीने निघणे काढायची गरज आहे कारण सदर मोर्चा यशस्वी झाल्यास आपला प्रश्न मार्गी लागेल जर प्रश्न मार्गी लागला तर आपले जीवन सुद्धा सुसाह्य आणि आनंदी होणार आहे अन्यथा आपण जर ह्या वृत्तीकडे जर गांभीर्याने पाहिलं नाही तर त्याचे नुकसान आपल्याला स्वतःला होणार आहे तरी मी आणखीन एकदा विनंती करतो की छोटी सबब न देता सर्व कामगार करण्या वेळेवर मोर्त्यासाठी यावे ही विनंती